नमस्कार मी साक्षी काळे आपण पाहत आहात लाईव्ह महाराष्ट्र आज या ठिकाणी मोहोळ नगरपालिकेच्या समोर माहिती अधिकार कार्यालय यांच्या सर्व कार्यकर्त्याच्या वतीनं पदाधिकाऱ्याच्या वतीनं मोहोळ नगरपालिकेवर या ठिकाणी उपोषण करण्याचा निवेदन या ठिकाणी केलेलं आहे आणि त्याचं उपोषण चालू आहे त्यांच्या मागण्या एकदम रास्त आहे महोळ शहरातील जी अंडरग्राऊंड गटार होत आहे ज्याच्या संदर्भामध्ये पहिल्यांदा आम्हीच आवाज उठवला निवेदन जरी देखील दिलं होतं तरी देखील या ठिकाणी मुख्य अधिकारी असतील किंवा ठेकेदार असतील ज्यांनी कुठल्याही प्रकारची दाद दिलेली नाही शारींची पाईप या ठिकाणी टाकलेला आहे चार इंची पाईपाला किती फ्लो किती पाणी जाणार आणि पावसाचं पाणी कुठं जाणार हा महत्वाचा प्रश्न आहे घरगुती पाणी त्यामध्ये जाईल पावसाचं पाणी कुठं जाणार घरातून निघालेली महिलांनी आंघोळ केलेली असेल पुरुषांना आंघोळ केलेली असेल ज्यांना केस गळती आहे केस गळती होऊन त्या चेंबरमध्ये अडकणार श्पूच्या पुड्या त्या चेंबरमध्ये अडकणार वेगवेगळ्या वस्तू चेंबर त्या चेंबरमध्ये आडून अडकून इंची पाय पॅक व्हायला किती वेळ लागणार अशा प्रकारचा प्रश्न आहे अशाच पद्धतीची योजना कोर्डवाडी नगरपालिकेनं त्या ठिकाणी राबवली होती ही योजना फेल गेलेली आहे कुर्डवाडी नगरपालिकेची योजना फेल गेलेली असताना देखील या ठिकाणी हा हट्टास केलेला एकशे एकोणतीस कोटी रुपये खऱ्या अर्थाने ह्या शासनाचं पाण्यामध्ये घालण्याचं काम तत्कालीन माझे आमदार असतील त्यांचे सर्व सहकारी असतील यांनी या ठिकाणी केलेलं आहे त्याच पद्धतीनं महोळ नगरपालिकेवर प्रशासक आल्यापासून मागील साडेचार वर्षामध्ये या महोळ नगरपालिकेच्या माध्यमातून स्वच्छताचा कामाचा ठेका आहे वेगवेगळ्या कामाचं त्याने या ठिकाणी ठेके ने नेमलेले आहेत घंटागाडीचा ठेका आहे तुम्ही आज पाहिलं तर घंटागाडीचा ठेका ज्या वेळेला सुरुवात झाली आणि आज या दोन्हीमध्ये एवढा मोठा फरक आहे त्यावेळेला महिन्याला पासष्ट लाख रुपयेचा ठेका असणारा आज एक कोटी दहा लाखाच्या पुढे हा ठेका महिन्याला आहे तरी देखील त्यावेळेची स्वच्छता आणि आजची स्वच्छता त्यावेळेच्या घंटागाड्याचा नंबर म्हणजे घंटागाड्या पाच दहा पंधरा वीस आणि आजच्या घंटागाड्या आज घंटागाड्या कमी आहेत घंटागाड्या दररोज त्या ठिकाणी जात होत्या आज एक दिवसा आठ घंटागाडी त्या ठिकाणी जातीय याच्याबद्दल देखील खऱ्या अर्थाने ही मागणी रस्ता आहे मोहोळ शहरातल्या अनेक रस्त्यावर या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रस्ता म्हणजे तो खराब होणार आम्हाला माहिती आहे तीन वर्षाला त्याचं मधूत आहे पण आज नगरपालिकेनं ते रस्ता एवढे खड्डे पडलेले असताना ते डांबरीच्या रस्त्यावर कॉन्क्रीटनं खड्डे बजवले ही देशात नाही जगात ती पहिली नगरपालिका असेल की डांबरीच्या रस्त्यावर कॉन्क्रीट खड्डे बजवले डांबरीच्या रस्त्यावर डांबरीनच कड्डे बुजवले पाहिजे आणि काँक्रेटच्या रस्त्यावर कॉन्क्रेटचेच कड्डे बुजवले पाहिजे हे न टिकणार आणि डांबरीच्या रस्त्यावर कुठं कुठं मुरून टाकलेलं आहे अशा अनेक रस्त्याचा त्यांनी पट्ट्याबोळ या ठिकाणी केलेला आहे पाईपलाईन खाल्लेला आहे रस्ता उकरलेला आहे या ठिकाणी ड्रेनेजची लाईन खाल्लेला रस्ता उकरलेला आहे अनेक भागात या ठिकाणी गॅसची पाईपलाईन खाल्ली रस्ते उकरलेले आहेत आणि रस्ते उकरल्यानंतर ती काळी माती बाहेर काढली पाहिजे कॉन्क्रेटचा रस्ता उपरला तर कॉन्क्रीट भरलं पाहिजे किंवा तोपर्यंत मरून पडला पाहिजे होता पण ते काळी माती पूर्ण पसरल्यामुळं पावसामुळं सगळीकडे लोक घसरून पाडा लागले आहेत सगळीकडे चिखल झालेला आहे थोड्याच कामासाठी दुर्लक्ष केल्यामुळं खऱ्या अर्थान अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे मुख्य अधिकारी असतील किंवा बांधकामचे इंजिनियर असतील यांनी जर या शहराच थोडं लक्ष दिलं तर हे शहर जे रस्ते खराब झालेले आहेत ते नक्कीच दुरुस्त होऊ शकतात पण त्यांना वेळ नाही अनेक नगरपालिकेचा कारभार त्यांच्या हातामध्ये असल्यामुळे त्यांना या ठिकाणी वेळ मिळता आपल्या माध्यमातून मी त्यांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की आपण थोडा नगरपालिकेला वेळ द्यावा गणेश उत्सवाचा काळ झाला रंगप महिलांच्या धोकापंचमीचा काळ झाला वेगवेगळे सण उत्सव येऊन गेले तरी देखील मोहळ शहराचा मुख्य रस्ता झाडला गेला नव्हता मुख्य रस्ता काल अर्धा झाडला आहे झाडून तसाच फुलेला आहे ते भरून नेलं नाही अजून ते पसरणार आहे आणि धूळ दुकानदाराच्या नाकातोंडामध्ये जाणार आहे आणि हे सर्व थांबवलं पाहिजे अशा प्रकारची मागणी करण्यासाठी माहिती अधिकार जे सर्व कार्यालयाचे पदाधिकारी बसले मी त्यांचं या ठिकाणी त्यांना पाठिंबा देतो त्यांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहतो कारण यांनी सर्वसामान्य जनतेच्या मागण्या घेऊन या ठिकाणी आपल्या आयुष्यातला भौमेल वेळ या ठिकाणी दिलेला आहे त्याबद्दल मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो